याच्यामध्ये गुढेवारांचं माझ्यापेक्षा अधिकचं योगदान आहे. मी हे यासाठी सांगतोय कारण ही सगळी आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि म्हणून अभ्यास मंडळाचे सदस्य म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही या बाजूला आहोत याचा अर्थ आम्ही आपल्यापेक्षा अधिक तज्ज्ञ आहोत असा काही आमचा दावा नाही आहे. शेवटी आपल्याला सगळ्यांना एकत्रित बसून अधिक चांगलं हे विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल याच्यासाठी आपल्या सर्वांची बांधिलकी आहे आणि म्हणून तो काही आमचा दावा नाही आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अभ्यासक्रम बदलत असताना, नवा अभ्यासक्रम देत असताना काही मर्यादांची चौकट पाळून सुद्धा आपल्याला अभ्यासक्रमाचं फ्रेमिंग करावं लागतं. म्हणजे असं नाहीये की मागच्यापेक्षा आता मला काहीतरी वेगळं द्यायचं आहे म्हणून मागचं जे आहे सगळंच आपल्याला टाकून देता येत नाही किंवा त्याचं महत्त्व न्यून आहे असं मला बोलता येत नाही. आणि म्हणून ज्या विचारधारांचं मेन स्ट्रीमिंग झालेलं आहे त्या गोष्टी आपल्याला टाळता येत नाही, नाकारता येत नाही. आणि म्हणून आम्ही हा अभ्यासक्रम तयार करत असताना नव्या जुन्यांची सांगड कशी घालता येईल काही प्रमाणामध्ये, आता ते पूर्णांशानं आमच्याकडनं झालं असंही आमचं म्हणणं नाही, परंतु ज्या काही महत्वाच्या आयडिओलॉजीज आहेत त्या आयडिओलॉजीच्या सोबत एखादी दुसरी आयडिओलॉजी आपल्याला त्यामध्ये देता येईल का हा विचार करून आपल्या हाती दिलेला अभ्यासक्रम जो आहे तो आहे. खरं तर याच्या संबंधानं इथं पुन्हा वेगळेपणानं आपण मांडलं पाहिजे असं नाही, कारण या अनुषंगाने आपल्याकडनं अधिक सूचना येणं, त्यातलं काय नको आहे आणि काय हवं आहे यावर अधिक अधिक वेळ आपण खर्च करणं हे उपयुक्त होऊ शकेल असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी जो काही तिसऱ्या आणि चौथ्या सेमिस्टरचा जो काही अभ्यासक्रम आपल्या ठिकाणी दिलेला आहे तो political ideology, liberalism, communism, fascism हे जे चार प्रकरणं या ठिकाणी जे आपण दिलेले आहेत आणि प्रत्येक प्रकरणाच्या मध्ये चार घटक जे काही आपण मांडलेले आहेत, प्रत्येक घटकाच्या अनुषंगानं अर्थ असेल, व्याख्या असतील, त्याचं स्वरूप असेल, काही ठिकाणी त्याची लक्षणं असतील, त्याची व्याप्ती असेल, त्याचं महत्त्व असेल आणि मग मूल्यमापनात्मक भाग म्हणून कारण शेवटी आपण काय शिकतो आहोत आणि काय शिकतो आहोत हे कुठेतरी आपल्याला विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवावं लागेल.
आणि म्हणून मूल्यमापनात्मक एक दृष्टिकोन सकाळी या ठिकाणी बोलताना सांगितलं गेलं की अन्य विभागाच्या तुलनेमध्ये राज्यशास्त्र विभाग हा का महत्त्वाचा आहे. एकूण जी काही आपली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या संदर्भामध्ये सुद्धा इथे कॉमेंट झाली, परंतु मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचा हा प्रयास राहत आलेला आहे आणि तो राहिला पाहिजे की विद्यार्थ्यांच्या मध्ये एक प्रकारची चिकित्सक दृष्टी ही आपल्याला कशी निर्माण करता येईल. आणि चिकित्सक दृष्टिकोन जर निर्माण करायचा असेल तर व्यवस्थेचं क्रिटिक हे आपल्याला करावं लागेल. अर्थात आपण कितीही चांगला अभ्यासक्रम दिला तरी तो आपण किती छान पद्धतीनं डिलिव्हर करणार आहोत हा शेवटी अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. आणि म्हणून त्याही अनुषंगानं आपल्याला चर्चा इथे करावी लागेल. परंतु लर्निंगच्या अनुषंगानं आजचं जे काही वास्तव आहे त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी काही आपण इथं उभे नाही आहोत. आणि म्हणून अधिक अधिक चांगला अभ्यासक्रम, अधिक स्पर्धात्मक अशा पद्धतीचा अभ्यासक्रम, विद्यार्थ्यांना त्यांच्यासमोर असणारी जी काही चॅलेंजेस आहेत, आणि प्रामुख्याने चॅलेंजेस म्हणत असताना व्यावहारिक पातळीवरती नव्हे परंतु ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धांच्या मधनं विद्यार्थ्यांना जावं लागतं आणि त्यासाठी त्यांच्या ठिकाणी एक जी काही क्षमता निर्माण व्हावी लागते, ती क्षमता निर्माण होण्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या विचारधारा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. कारण शेवटी विद्यार्थी सक्सेस होणं हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांचं सक्सेस होणं न होणं ह्याला केवळ अभ्यासक्रम कारणीभूत आहे असं नाही, अन्य घटक सुद्धा आहेत, पण त्याची चर्चा या ठिकाणी आपल्याला करायची नाही. आणि म्हणून आपल्या वाट्याला अभ्यास मंडळाचा एक पदाधिकारी या नात्यानं, सभासद या नात्यानं, या राज्यशास्त्र विषयाचा प्राध्यापक या नात्यानं आपल्या वाट्याला जी काही या चौकटीमध्ये जबाबदारी आलेली आहे ती जबाबदारी आपण अधिक चांगल्या पद्धतीनं बजावली पाहिजे. या भूमिकेतनं हा अभ्यासक्रम आपल्यासमोर ठेवलेला आहे. पुढचे जे काही घटक आहेत चौथ्या सेमिस्टरचे, डेमोक्रॅटिक सोशलिझम आहे, नॅशनलिझम आहे, फेमिनिझम आहे, अनार्किझम आहे, हे सगळे आणि त्याच्या अनुषंगाने जे काही घटक आहेत ते आपल्यासमोर आहेत, ते पुन्हा वाचले पाहिजेत असं मला स्वतःला वाटत नाही. यातला क्रम हा कसा असावा याच्याबद्दल चर्चा ही होऊ शकेल, त्यामधला एखादा घटक कमी अधिक हा केला जाऊ शकेल आणि तो केला पाहिजे, त्याच्यासाठीचं समर्थन सुद्धा आपल्याला द्यावं लागेल. मला असं वाटतं की माझ्याकडनं फार या अनुषंगानं बोलणं हे अपेक्षित नाही, कारण शेवटी कुठल्याही विचारधारेच्या अनुषंगानं जरी या ठिकाणी बोललं गेलं तर एका बाजूला आपण बघतो आहोत की 90 नंतरचा जो काही एकूण वैश्विक परिपट जो काही आपल्यासमोर आहे त्या पार्श्वभूमीवर विचारधारांचं अस्तित्व राहिलं आहे काय, एंड ऑफ आयडिओलॉजी पासून बियॉन्ड आयडिओलॉजी पर्यंत सगळं चर्चा विश्व आपल्यासमोर आहे. आपण केवळ विद्यार्थी आहात असं मी मानत नाही, आपण माझ्या इतकेच सक्षम आहात आणि म्हणून ते सगळं आपल्यासमोर असताना सुद्धा आपल्याला एक चांगला अभ्यासक्रम मुलांना देता आलं पाहिजे, त्या अनुषंगाने चर्चा ही झाली पाहिजे. ही भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही हा अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यामध्ये आपण आवश्यक त्या चांगल्या सूचना त्या करू शकता आणि त्या सर्व चांगल्या सूचनांचं स्वागत करून त्याला अधिक अधिक चांगलं अद्ययावत अशा स्वरूपाचं त्याला आपल्याला स्वरूप हे देता येऊ शकेल, एवढंच मी या ठिकाणी मानतो. आणि आपण त्यामध्ये आपल्या भूमिका सांगाव्यात, मांडाव्यात, यातल्या ज्या काही उणीवा आहेत त्या सुद्धा सकारण आपण मांडाव्यात. कारण कुणावर तरी आपण कृती करतो आहोत असं सुद्धा मनामध्ये आणण्याचं काही कारण नाही आहे. कारण मला असं वाटतं की चुका असतील, उणीवा असतील, विचारधारांचं लोप पावणं असेल, असं काही नसतं आहे. कारण एंड हीच एका अर्थानं बिगिनिंगसुद्धा असू शकते. या परिप्रेक्ष्यातनं मी या सगळ्या अभ्यासक्रमाकडं बघतो आहे आणि म्हणून मला वाटतं की यापेक्षा हा अभ्यासक्रम आपल्यासमोर मांडत असताना अधिक बोलण्याची आवश्यकता नाही आहे. या संबंधानं आपल्या सूचना मांडाव्यात आणि चर्चा ही पुढे न्यावी. धन्यवाद.